सोलापूरचा पारा 44 अंशांवर गेलाय. दुपारच्या वेळेत अंगाची लाही लाही होत आहे. अशा उन्हात जर कुणी मठ्ठा तेही फुकट पाजला तर मज्जाच येईल. होय, सोलापुरात एका पक्षाकडून मठ्ठ्याचं मोफत वाटप करण्यात येत आहे. तुम्हाला हे ऐकून खरं वाटणार नाही, पण खरंय. सोलापुरात दररोज चक्क 1000 लिटर मठ्ठा फुकट वाटण्याचा कार्यक्रम एका पक्षानं हाती घेतलाय. विधानसभेच्या निवडणुका लागण्याआधी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली. याच योजनेच्या जोरावर महायुतीनं विधानसभेच्या निवडणुका जिंकल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. या निवडणुकीच्या वेळेस लाडक्या बहिणींना 1500 हजार ऐवजी या निवडणुकीच्या वेळेस लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचं जाहीर करण्यात आलं. इतकंच काय, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील करण्याचं आश्वासन महायुतीनं दिलं. निवडणुका झाल्या त्यानंतर महायुती सरकारची ती आश्वासनं जुमला ठरल्याची टीका MIMनं केली आहे. आता याच पार्श्वभूमीवर सोलापूर MIMने लाडका मठ्ठा योजना अंमलात आणली आहे. सोलापुरात MIM फुकटमध्ये मठ्ठा नागरिकांना पिण्यासाठी देत आहे. महत्त्वाचे म्हणजे जोपर्यंत उन्हाचा तडाखा आहे तोपर्यंत ही योजना सुरूच राहील, असं MIM नेते शौकत पठाण यांनी सांगितलं आहे. दरम्यान MIMने महायुती सरकारच्या योजना या फुसक्या असल्याचं सांगत जोरदार टीका केली आहे. आता MIMची लाडका मठ्ठा योजना किती दिवस चालणार याची चर्चा सोलापुरात रंगली आहे.